हॅलो, मी प्रीती, प्रीती's अमेझिंग वर्ल्डमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिकवणार आहे bajrichi bhakri कशी बनवायची. तर हे एक वाटी पीठ मी बाजरीच्या भाकरीचं घेतलेलं आहे. तर त्यासाठी आपण जे पाणी वापरणार आहोत ते पाणी जरा कोमटच घेणार आहोत, कारण क जास्त गरम असलेलं पाणी घेतलं तर भाकरी कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्या कोमट पाण्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहत असाल मी एकदम पूर्ण सगळं पाणी नाही यूज केलेलं इथे, थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मऊ मळू शकतो आणि त्यामुळे ती भाकरी छान होते. आणि आज मी काही टिप्स सांगणार आहे ह्याच्यामध्ये, कारण त्या भाकरीला काही जणांच्या क्रॅशेस पडतात, तसे क्रॅशेसही पडणार नाहीत आणि भाकरी चांगली टम्म फुगते. त्यामुळे पीठ असं व्यवस्थित मऊ मळून घेतल्यानंतर त्या पिठाचे मी दोन गोळे केले आहेत व्यवस्थित, तेही हातावर मळून घ्यायचे आहेत. आता काही जणांना ही भाकरी पूर्णपणे थापायला जमत नाही, तर त्याच्यासाठी पण एक ट्रिक आहे की भाकरी अर्ध्यापर्यंत तरी आपण थापली आणि नंतर ती लाटणे लाटली तरी चालेल. अगदी हलक्या हाताने लाटणे पुढे ती लाटून घेणार आहोत आपण. आधी थोडं पीठ घेऊन सुक्या पिठाने, बाजरीचंच पीठ घ्यायचं आपण भाकरी थापण्यासाठी, कारण ते सरसरीत असताना ते भाकरीवर राहत नाही, निघून जातं असं. मी अर्धी भाकरी थापून घेतली आहे हाताने व्यवस्थित. नंतरही आपण पुढे लाटणीने लाटून घेणार आहोत. थोडं सुकं पीठ अजून लावून घेतला तरी चालेल, म्हणजे भाकरी जेणेकरून खाली चिकटणार नाही आणि आपल्याला हलक्या हाताने लाटता येईल. एका बाजूला मी तवा गरम करायला ठेवला आहे, तोपर्यंत अगदीच गरम क तव्यावर भाकरी नाही आपल्याला शिकवायची आहे, थोडं नॉर्मल गरम पाहिजे तवा. आता ही भाकरी आपली व्यवस्थित लाटून झालेली आहे, अगदी लहान नाही की अगदी मोठी नाही अशी. तवा पण आपला तापलेला आहे. तर जी बाजू आपण लाटलेली आहे ती बाजू वरती आली पाहिजे. ती भाकरी टाकून त्याचे थोडंसं पाणी लावून आपण चारही बाजूने व्यवस्थित त्या भाकरीला पूर्णपणे पाणी लावून घ्यायचं आहे.
आता जोपर्यंत त्याच्यावर थोडासा ओलावा आहे तोपर्यंत ही भाकरी आपण परतून घ्यायची, पाणी पूर्णपणे सुकून द्यायचं नाही. हीच एक ट्रिक आहे की तुमच्या भाकरीला क्रॅशेस पडणार नाहीत. जोपर्यंत थोडा ओलावा आहे तेव्हाच ती भाकरी परतून घ्यायची. आता या भाकरीला आपण व्यवस्थित एका बाजूने शेकवून घेऊया. भाकरी कोणतीही असो, बाजरीची किंवा ज्वारीची, नाचणीची, कोणत्याही प्रकारची असेल तर ती एका बाजूने पूर्णपणे व्यवस्थित फास्ट गॅसवर शेकवून घ्यायची आहे. स्लो गॅसवर शेकवलात तर ती भाकरी तुमची कडक होईल. बघा आता ही भाकरी पलटी केल्यानंतर भाकरी कशी टुम्म फुगली आहे, म्हणून ती एका बाजूने पूर्ण व्यवस्थित शेकवल्यानंतर दुसऱ्या बाजूने ती पलटून घ्यायची आहे आणि मग चारी बाजूने आपण पलिताच्या साहाय्याने त्याला शेकवून घेऊया. तर बघा बरं तुम्ही पण करून अशा ट्रिकने तुम्हाला जमते का करायला भाकरी. आणि काही कमेंट्स असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करायला विसरू नका.